Hello friends, welcome back to Fashion and Style. सध्या Meeshoवर सर्वाधिक व्हायरल झालेली ट्रेंडिंग साडी तुमच्या फॅशन स्टाईलमध्ये चार चांद लावणारी आहे. ही साडी टू टोन कलरमध्ये उपलब्ध आहे, एक सुंदर स्काय ब्ल्यू आणि दुसरा आकर्षक गोल्डन येल्लो. या साडीचा शिफॉन फॅब्रिक आणि दोन रंगांचा परफेक्ट ब्लेंड तुम्हाला रॉयल आणि ग्रेसफुल लुक देतो. ही साडी फक्त आठशेमध्ये मिळत आहे, म्हणजे स्टायलिश राहायचं आणि बजेटमध्येही बसायचं हे दोन्ही शक्य. यासोबत तुम्हाला एक वेगळा ब्लाऊज पीस देखील मिळतो, जो शिफॉन फॅब्रिकमध्ये असून सॉलिड पॅटर्नमध्ये आहे. जर तुम्हाला या साडीसोबत मॅचिंग आणि ट्रेंडी लुक हवा असेल, तर तुम्ही Meeshoवरून एक क्लासी रेडीमेड ब्लाऊज देखील खरेदी करू शकता. ऑर्गेन्झा फॅब्रिकमधील सिवलेस आणि सॉलिड पॅटर्न असलेला हा ब्लाऊज फक्त तीनशेमध्ये उपलब्ध आहे. ही व्हायरल टू टोन साडी आणि मॅचिंग ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला अशा अजून कोणत्या स्टायलिश आणि बजेट फ्रेंडली साड्यांची माहिती हवी आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच फॅशन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.